या राज कवास निघाला तसा?
<laughs> ए ए थोडा टाइम झाला, थोडा जास्त नाही काय, थोडासा टाइम झाला.
असं मग आता तरी कशाला आलासा?
हा.
मुक्काम नाही का ठेवायचा तिकडच?
<laughs>
का कोर्टाची तारीख बिरीख बुडत होती होय?
तसं नाही काय तारीख.
काय वाटतंय का जीवाला?
हा?
आव सणावाराचा दिवस आज, कवाच्या कवा दुपारी गेलासा ते आत्ता उगवलासा होय?
कळलं कळलं, मला लय भूक लागली, जेवायला वाट पहिली.
का कुठे इरड करायला मिळाली नाही?
हम्म.
जेव्हा गुमान ताट वाढून ठेवले.
अरे वाढून ठेवलं होय पहिल्यांदा. अच्छा हा मोदक. हा.
आ हे काय चाललंय म्हणायचं?
जेवतो जेवतो.
काय व काय झालं हसायला?
काय नाही हे कुठं काय यावं तसं काय नाही,
सटवाई हसवायला लागली होय? तसं काय नाही, मला ठाव आहे कुठं तरी आग लावून आलेलं दिसतंय. तवाच आनंदाच्या उकळ्या फुटायला लागल्यात. तुमचा आनंदी चेहरा सांगतोय मला. समद्या गावानं आग लावे नाव ठेवलं त्याचं काय बी वाटत नाही नाही तुम्हासनी?
तसं नाही, ते आप्पासाहेबांचं धाकलं भाऊ, त्याने चांद बघितलं तर आता चांद बघितल्यावर कोणाच्या तरी घरावर दगड मारायला पाहिजे का नाही?
या बया.
आता म्हणजे दगडच मारायचं झालं तर पाटलाच्या घरावर दगड मार.
आ
त्यानं दगड मारला आणि रत्ना त्याला धनाधना शिव्या घालायला लागली.
पुढं पुढं काय बी सांगू नका पुढं. म्हण दगड मारायला सांगितला, कवा तर तोच दगड तुमच्या टाळक्यात पडल की नाही तवा समजल. जेव्हा मुकाट्यानं.
रत्ना, अगं ये रत्ना.
कोण? काय ग पोरींनो?
आबा अजून आटपलं की नाही रत्नाचं? अव सगळ्या पोरी खोळंबल्यात ना ब.
रत्ना, अगं रत्ना,
काय आबा? ह,
काय ग रत्ना, किती वेळ? अगं तुझ्यासाठी सगळ्या मुली खोळंबल्यात.
मी केव्हाचीच तयार आहे, चला निघूया.
असं चल.
येते आबा.
हे बघ रत्ना, गौरी आणाय जात आहे, एकमेकांची काळजी घ्या बरं का, लई खोलात जाऊ नका, भवरा असतो म्हणून म्हणतो.
ह हम्म
अगं गेल्या वर्षी सुतारची शिरमा भवऱ्यात सापडली, तिचा पत्ता लागला नाही अजून. त्यातनं तुला पाण्यापासून लई भय आहे म्हणून काळजी वाटते.
आबा, तुम्ही आपली उगीच काळजी करता. मी आता काय लहान आहे होय?
आणि आम्ही आहोत की सगळ्या. वय तिची काळजी घ्यायला.
हम्म
एकमेकांची काळजी घ्या म्हणजे झालं. <laughs>
बरं आबा, चल अंजू, वेळ होतोय.
चल.
<laughs>
काय रे दीपक, कुठे चाललास?
हा काय नाही यार, जरा मळ्यावर चाललो.
मायावर?
हा
चल की आज नदीवर जाऊया.
नदीवर?
हा, अरे आज गौरी येणार नाहीत का?
नदीवर कशाला? अरे हो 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 हो, आज गौरी येणार नाही का?
हा
चला, आपण लहानपणी काय धमाल करायचो नदीवर.
हा दीपक, तुला ते दिवस आठवतात?
मी ते दिवस विसरणार? अरे त्या मुली काय नटून थटून यायच्या, आपण चोरून त्यांच्यावर कटकट व्हायचो माहितीये.
आणि शिवाय खात होतो.
<laughs> चल यार नदीवर जाऊया, सायकल लावून बस मागे.
अच्छा, आलो
चल रे.
आलो आलो.
आबा, रत्ना कुठे आहे?
हं? हाय की आत बरे आहे की.
आता तब्येत कशी आहे तिची?
तू असं कर, आज जाऊन भेटू नये की.
हम्म हम्म.
हा हा तुम्ही या की.
नमस्कार. हो नाही, जरा सहज आलो होतो चौकशीला.
हा,
म्हटलं आज तब्येत कशी आहे बघावी.
देवदयेनं आणि तुमच्यामुळेच माझी पोरगी वाचली बघा, नाहीतर काय झालं असतं कोणास ठाऊक.
हो समजा माझ्या जागी देवाने दुसरा कोणाला तर उभं केलं असतंच की.
अहो असं कसं, तुमचं लय उपकार आहेत बघा आमच्यावर. आहे ए रत्ना, ए रत्ना,
काय आबा?
ते आपलं हे बघ दीपकला तुम्हाला भेटायला आलं म्हणावं.
रत्ना, अगं ए रत्ना, अगं कोण आले बघ.
हा जा तुम्ही. हा
कोण आलंय? हे तुम्ही इकडं कसं?
आपलं हे
रत्ना, आता मी जाते बरं का.
अंजू, अगं
म्हणजे तब्येत कशी आहे?
हं? तब्येत बरी आहे.
म्हणजे काही काळजी नाही ना?
काळजी? काळजी कसली?
चांगलं झालं.
अरे
हं?
तू का आलायस इथं?
काय नाही, सहज विचारपूस करायला.
कुणाची विचारपूस?
तुमची नाही, तुमच्या बहिणीची.
खबरदार, पुन्हा जर इकडं आलास तर तंगडं तोडेन.
दादा,
चुप, मध्ये बोलू नकोस.
ठीक आहे, चालतो मी रत्ना.
बोलायचं नाही, चलायचं. चल.
घरी आलेल्या पाहुण्याला तुम्ही असंच वागवता का नेहमी?
ए, कुणी आवाज न दिलं होतं इकडे या म्हणून?
हेच तुमचे शिष्टाचार.
ए, तू विद्या शिकवतोस? तुझी शिकवणी लावली नाही मी. चल.
रत्ना, येतो मी.
तू का थांबली तिथं? चल.
घे परताप, सिगरेट घे.
नको सिगरेट नको मारा.
का लय कष्टी दिसत?
आता काय सांगायचं?
काय झाले?
आता होऊ नये ते झालं, काय सांगायचं?
अरे पण झालं काय?
आता काय व्हायचं राहिले?
अरे
त्याच्या जागी जर माझा भाऊ जर असता तर चापकानं फोडून काढला असता.
कोड्यात टाकू नका, काय झालं ते पट्ट बोला.
मी काय म्हणतो, आपल्या पायाने त्यांच्या घरात जावंच का?
हं हं
बरं गेलं तर गेलं, त्यानं बोललेलं वेडं वाकडं आपण ऐकून घ्यावंच का?
कुणाशी बोलताय तुम्ही?
ते तुमचे पाटके भाऊ बंधुराज एवढा शिकला पण काय खरं नाही.
दीपक? आणि कुणाच्या घरी गेलता
हम्म वाड्यावर गेला होता, वाड्यावर, वरच्या आळीच्या.
दीपक? ते मायला काय म्हणता काय तुम्ही?
हम्म सांगतो काय तर, मी बाहेरून ऐकत होतो. नाही तसं गेला तर काय हरकत नाही, पण त्या लोकांनी असं बोलावं काय?
हा काय काय बोलले काय?
हात पाय तोडीन, दात पाडीन.
हा हम्म
अहो माझा रगात नुसतं उसळत होत, दात करा करा वाजत होत्या तोंडातल्या तोंडात. आता तुमचा अपमान तो आपला अपमान नाही काय?
पण दीपक मरायला गेलात का होतं तिथं?
नाही मी काय म्हणतो, तो गेला तर काय हरकत नाही, पण या लोकांनी असं बोलावं काय?
बर, त्या दीपकला म्हणा ये आता माझ्यासमोर.
आल्यावर चांगला ताशेरा झाडा त्याला.
रात तंबुरा आता सोडतोय काय?
अहो पर मी म्हणते असं उगीच्या उगच डोसक्यात राग कशा पायी घालून घेतायसा?
मग
बुडत्याला वर काढलं, एक जीव वाचवला, ह्यात वंगाळ काय झालं?
तुम्हाला काय समजायचं नाही, तुम्ही आज चला, मला शिकवताय, चला आज चला.
अहो पण.
पण मी म्हणतो साला दीपक गेलाच कसा तिथं स्वतःहून?
मी सांगतो, त्या रत्नाच्या वडीनं गेला असणार.
रत्ना? कुणाचं नाव घ्यायचं तुम्ही? रत्नाचं माझ्यासमोर?
काल ती नदीत पाय घसरून पडली.
मग हा बर बर
नाव न घेता बोलतोय मी आता. अहो पडली कसली, अहो याला बघून मुद्दाम पडली असणार. पण हा भादर कसला, अंगावरच्या कपड्या सकट नदीमध्ये उडी मारली आणि तिला दोन हातावर उचलून अशी वर आणली.
हा अरे
अलगद अंतराळी एखाद्या सिनेमाच्या हिरोनी हिरोईनला वर आणायला बरं राहिलं.
बर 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 वर्णन करूच नका तुम्ही, काय बोलूच नका, गप्प बसा.
तर मी काय म्हणत होतो बे, तर मी काय सांगतो त्याबद्दल तुम्ही,
हे बघा, मी आता सरळ त्याच्याकडे जाणार आणि जा विचारणार आहे. माझ्या भावाचा अपमान मी गप्प बसू?
पण मी सांगतो गप्प बसा तुम्ही.
तुम्ही गप्प बसा.
आपण माझी चाल तर ऐकून घ्याल की नाही तुम्ही काय आहे ती?
काय काय
काटा काढायचा झाला तर बेता बेतानाच काढला पाहिजे.
म्हणजे?
काट्याला पण कळलं नाही पाहिजे आपल्याला कुणी काढला आणि कधी काढला. हा.
बर बर बर.